मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिन कोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. आमच्या संस्थेमार्फत सर्व कार्य सिद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र आम्ही माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विनामूल्य देत आहोत. कुठलेही पैसे घेत नाही आणि दक्षिणाही घेत नाही. ही यंत्र आपल्याला हवी असेल तर आपली श्रद्धा असेल तरच मागवावी. पाच इंच बाय अकरा इंच रुंद असं पाकिट घ्यावं आणि त्याच्यावर आपला पत्ता लिहावा आणि त्याच्यावर वीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावावी. ते पाकिट दुसऱ्या पाकिटमध्ये घालावं, त्यावर मी आता सांगितलेला पत्ता लिहावा आणि नंतर ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवावं. माझ्याकडे आल्यावर यंत्रसिद्धी पाठवण्याचं डिपार्टमेंट वेगळं आहे. तिथे जे शिष्यगण आहे ते आपल्या पाकिटामध्ये घालून यंत्रसिद्धी पाठवून देतील. ही यंत्रसिद्धी काच फ्रेमच करायची आहे अशी चालणार नाही. काच फ्रेम याच्यासाठी करायची आहे की त्या यंत्राला टोक नजर बाधा लागत नाही आणि ते स्फटिकारूप प्राप्त होत असल्याने लवकर प्रभावित होतात. देवघरात लावायची ही यंत्र नाही, सर्वांना दिसेल अशी लावायची. आपलं वास्तुस्थान असेल, घरस्थान असेल तर पहिल्या हॉलमध्ये लावायचं, जिथे येणारे जाणारे लोक असतील आणि त्यांच्या नजरेत हे यंत्र पडेल, म्हणजे आपल्या घरात शुद्धता येईल, शुभत्व येईल. काही माणसं आपल्याला नको असलेली असतात पण ते येतात, येऊन बसतात. त्यांची पावलं पण अशुभ असतात, नजर पण अशुभ असते. त्या सर्वाचं निर्धारण निशाचरण करणं हे या यंत्राचं काम आहे. म्हणून हे यंत्र सर्व दिशांना लावावी. दिशा कुठलीही असो, त्याला महत्त्व नाही. एक इकडे दुसरीकडे दुसरं लावलं तरी चालेल, परंतु ही यंत्र सर्वांना दिसेल अशी लावली तर फार उत्तम. ही अभिमंत्रित केले असल्याकारणाने आपल्याला पूजापाठ वगैरे करण्याची काही गरज नाही. आपल्याला पहिल्या यंत्रावरील मंत्रजाप, दुसऱ्या यंत्रावरील मंत्रजाप केला तरी चालेल. त्या यंत्राच्या खाली मंत्र दिलेला आहे, त्याच्यावर हात ठेवून आपण मंत्र म्हटला तर अधिक उत्तम. म्हणून जास्त उंचीवरही लावू नका. फुलमाळा तुम्ही लावू शकता, दीपक लावू शकतात, गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात, अगरबत्ती लावू शकतात. स्वच्छ ठेवायची नेहमी, म्हणजे ती प्रभावित चांगली होतील. आपलं किराणा दुकान असेल, मेडिकल दुकान असेल, आपलं हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, खानावळ असेल, दवाखाना असेल, शाळेचा क्लासेस असेल, अकॅडमी असेल, वकिलांचा ऑफिस असेल, ब्युटी पार्लर असेल, केश कर्तनालय असेल, धोबीचं दुकान असेल, वह्या पुस्तकाचं दुकान असेल, आपली प्रवासी वाहतुकीचं लक्झरी असेल तर त्या कॅबिनमध्ये, मालवाहतूकीचं जर असेल तर त्याच्या कॅबिनमध्ये, अशा तऱ्हेने आपण हे लावू शकतात. ही यंत्र आपल्याला दोन स्वरूपात हवी असेल तर दोन पाकिटं पाठवा, आम्ही ती पाठवण्यास तयार आहे. याचा अर्थ असा की तुम्ही ज्यावेळेला पैसे आणतात ते अशुद्ध स्वरूपात येऊ नये, घरात शुद्ध स्वरूपात यावे म्हणून घरातही लावा. ज्यांना दोन हवे त्यांनी दोन पाकिटं पाठवायची, ज्यांना कोणा नातेवाईकांना पाठवायची असेल त्यांनी त्यांना त्यांना सांगून ते पाठवावी, आम्ही विनामूल्य देत आहोत. काहींचं असं म्हणणं आहे की आम्हाला विनामूल्य नको, काहीतरी तुम्ही सांगा. आम्ही काहीही सांगत नाही, तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर आम्ही ती मात्र ती दानधर्म खात्यात टाकून देतो, धर्मदाय खात्यात टाकून देतो, आम्ही ती स्वीकारत नाही आणि त्याचा पुण्याचा लाभ तुम्हाला कळत न कळत मिळतोच. असो, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय असा आहे की अनेकांनी मला लग्नाच्या विषयी, विवाहाच्या विषयी विचारलं की तुम्ही विवाहाच्या विषयी मार्गदर्शन कसं करतात, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आपली मुलगी वि विवाहित आहे, लग्न करण्याची इच्छा आहे, वर संशोधन चालू आहे, आपला मुलगा आहे, वधू संशोधन चालू आहे, अडथळा येतो, घटस्फोट झालेला आहे, कोर्ट कचेरीतून मिळालेला आहे, साखरपुडा तुटलेला आहे, मोडलेला आहे, तर याची कल्पना सर्वप्रथम आम्हाला द्यायची, कारण त्याचं कुंडली जे आहे तो आराखडा चौकोनाचा आहे, तो वेगळा काढावा लागतो. तुमचा घटस्फोट झाला असेल तर तो वेगळा, कोर्टामार्फत झाला असेल तर तो वेगळा, तुमचं साखरपुडा मोडला असेल तर तो वेगळा. म्हणून अचूक माहिती करण्यासाठी आम्हाला संपूर्ण सत्य माहिती तुम्हाला द्यावी लागेल. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आणि मो बोलता येईल असा मोबाईल नंबर आम्हाला द्यायचा आहे. अधिक माहिती आपण तुम्ही तुम्ही सकाळी नऊ ते दोनच्या दरम्यान विचारू शकतात. रात्री आठ ते दहाच्या दरम्यान कोणी विचारू नये, बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आठ ते दहाच्या दरम्यान माझा व्हिडिओ चालू असतो आणि मग तो मोबाईल बंद करावा लागतो, याच्यासाठी त्या याच्यात करू नका. दहाच्या नंतर तुम्ही अकरा वाजेपावतर, दहा साडेदहा ते अकरा वाजेपावतर तुम्ही करू शकतात. असं सकाळी नऊ ते दोन तुम्ही करू शकतात, सविस्तरपणे विचारू शकतात. असो, आता माझ्याकडे जर मुलाची पत्रिका आली तर त्याला मुलगी कशी मिळेल, त्याला पत्नी कशी मिळेल याच्याविषयीच आपण गोषवारा करूया. किंवा मुलीची पत्रिका असेल तुमच्याकडे, तिला मुलीला वर संशोधन करत असेल तर मी तुम्हाला कुठलं मार्गदर्शन करेल. पहिलं म्हणजे त्याचं वर्ण म्हणजे रंग त्याचा कसा असेल, दुसरं म्हणजे त्याचा स्वभाव कसा असेल, तिसरं म्हणजे त्याची उंची किती असेल, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत त्याचं आरोग्य कसं असेल, त्याचा प्रेमविवाह आहे का का नाही आहे हे ब आपल्याला बघता येईल, त्याचं आयुष्यमान आपल्याला बघता येईल, सासूसुनाचे संबंध कसे राहतील हे आपल्याला बघता येईल, ते स्थळ किती दूरचं आहे हे पण आपल्याला जाणता येईल, दोघांच्या स्वभावामध्ये अंतर आहे का नाही आहे हे पण आपल्याला बघता येईल, स्थळाची दिशा कुठली आहे हे पण आपल्याला बघता येईल, मुलामुलीमध्ये वयाचं अंतर किती राहील हे पण आपलं त्याच्यातून मार्गदर्शन आम्ही करू.
अफेअर आहे, प्रेमयोग आहे का काय आहे याचं मार्गदर्शन पण त्याच्यातून आपल्याला मिळेल. विवाह कधी होईल साधारणतः याचं पण संभावना आम्ही वर्तवित असतो. आता हे असं असं असत असताना ते स्थळ आईच्या प्रभावित आहे का मुलाच्या प्रभावित आहे हे पण आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. खास करून मुलीच्या बाबतीत हा प्रश्न असतो. मुलगी आईच्या वळणावर आहे का वडिलाच्या वळणावर आहे, कारण तो ती मुलगी आपल्या घरामध्ये म्हणजे मुलाच्या घराण्यामध्ये येते आणि तिला तिथे राहावं लागते, तर त्यांना ती जास्ती असते. काहींचं काय असते की माहेरची मंडळी संसारामध्ये ढवळाढवळ करते म्हणून वाद होतात, पण ते चुकीचे आहे. आईवडिलांनी ढवळाढवळ करू नये, मुलामुलींचा संसार सुखाचा होऊ द्यावा. हा एक पायंडा जो आहे आपला, जो पाय आहे वरवधूच्या याच्यातला, तर तो आम्ही जन्मकुंडलीवरून कधीही पाहत नाही. आम्ही विवाहाची कुंडली काढतो, लग्नाची कुंडली नाही काढत. लग्न जे म्हणतात कुंडलीमध्ये लिहिलेला लग्न, तो शब्द चुकीचा आहे, तो उदयमान कुंडलीचा आहे. आम्ही विवाहाची स्वतंत्र कुंडली काढतो, विवाहाच्या कुंडलीवरून आम्ही आमचं हे परीक्षण करतो, त्यामुळे ते अचूकतेकडे आपण जात असतो. याच्याशिवाय आपल्याला संततीविषयी पण प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो की संतती दात्री मुलगी आहे का, संतती दाता मुलगा आहे का. गुणमिलन हे सत्यतेत उतरत नाही, कुंडली मिलन करूनच विवाह करावा असं मी वारंवार सांगतो. गुण तुमचे जर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस असले तर मागच्या कुंडली व्हिडिओमध्ये मी सांगितले साडे एकोणतीस साडे सत्तावीस गुण असतानाही संतती झालेली नाही. संतती जर बघायचं असेल तर दोघांच्या कुंडलीचं मिलन करून आपल्याला संतती दाखता हे बघावं लागते. मग संततीमध्ये मुलाचं कुंडली कमजोर आहे का मुलीची कुंडली कमजोर आहे हे पण आपल्याला कळते. एखाद्याची कुंडली कमजोर असली पण संतती दात्री असली पण कमजोर असली, विलंब संतती होण्याचे योग असले तर मग त्याला प्र संतती प्रभावित पत्रिका जोडा. काही वेळेला काय असतं की चार गुण आठ गुण एक नाडी मृत्यू षडाष्टक योग, मंगळ शनीचा योग, असे काहीतरी योग, अतिगंड योग, गंडांतर योग, विषाक्त योग, विष्टी योग <clears throat> असे काहीच्या वेळेला येत असल्यामुळे कारणाने मग तुम्ही नकार देऊन देतात आणि चांगली स्थळं मला तुम्ही मग मुकतात. खऱ्या अर्थाने कुंडली मिलन करूनच विवाह करावा. आपल्या आयुष्याचा, पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे हा. एका घडीचा दोन मिनिटाचा असा प्रश्न नाही, दोन चार दिवसाचा हा प्रश्न नाही. याच्याविषयी जाणीव ठेवा आईवडिलांनी. आता एखाद्याच्या लहानपणीच कुंडली करायला हवी. एखाद्याचा प्रेमविवाह असला तर तो प्रेमविवाह शक्यतोवर होतो, पण प्रेमविवाह होतो आणि मग जर कनिष्ठ प्रेमविवाह असला काही असला तर मग घराण्याविषयी थोडीशी चर्चा होते, काही होते, मग दुसरे जे लग्न असतात त्यांनाही अडथळा येतो असतो. याच्यासाठी प्रत्येकाने मुलाची मुलीची कुंडली काढून घेणं आणि जर का त्याच्यात प्रेमयोग आम्ही सांगितला असेल तर लवकर लग्न करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे अडकून टाकावं.
मुलीचं वय अठरा आहे, मुलाचं वय एकवीस आहे कायद्यानुसार, त्यावेळेला तो विवाह करून मोकळं व्हावं. हाच आपल्या आईवडिलांच्या हातात आहे. मग मात्र मग पुढे जर जा गेले तर मग जसं होईल तसं पाहावं लागते आणि मग ते सोसावं पण लागते. परिपूर्ण जर विवाहाचं मार्गदर्शन जर हवं असेल तर आपल्याला ते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तर मिळते, परंतु त्यावेळेला शुक्र बघायचा असतो. पुष्कळसे लोक गुरु आठवा असला, बारावा असला, सहावा असला, <coughs> चौथा असला, दहावा असला तर विवाह करत नाही किंवा त्याच्यावरून विवाह बघतात, नकारार्थी भूमिका असते. पण गुरु हा स्वतः विवाह केलेला नाही. गुरु हा संन्यासी स्वतः आहे. तो मंदिरामध्ये राहतो, भजन कीर्तन करतो. आपल्याला भजन कीर्तन करायचं नाही, संन्याशी व्हायचं नाही. स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण निर्माण करणारा ग्रह शुक्र असतो. पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण निर्माण होते ते शुक्रामुळे. आणि शुक्र जर याच्यामध्ये आकर्षण निर्माण झालं की प्रेम निर्माण होते आणि प्रेम निर्माण झालं की शुभमंगल सावधान होते. म्हणून इथे जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. आणि प्रत्येकाच्या घरामधले जे स्वर्गवासी झाले त्यांच्याही काही अडथळा येतो, याच्यासाठी स्वर्गवासी झालेले असेल, कुंडली नसेल तर काढून घ्या. कॅम्प्युटरची कुंडली ही सत्यतेत नसते, ज्याच्यावर जन्मांक जन्माक्षर लिहिलं असतं त्या पण कुंडल्या नसतात. पहिल्या प्रथम उदयमान कुंडली हवी, स्वभावाची मनोगताची कुंडली हवी, आरोग्याची कुंडली हवी हवी विद्येची कुंडली हवी, स करिअरची कुंडली हवी, नोकरीची कुंडली हवी, व्यवसायाची कुंडली हवी, आरोग्याची कुंडली हवी, म्हातारपण कशी जाईल याची कुंडली हवी. अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या कुंडल्या ज्याच्यात असतात तीच परिपूर्ण कुंडली असते. आणि हे काम करणं फक्त जाणकार ज्योतिषाचं असते. कॅम्प्युटरमध्ये जे भरलं आहे तेच येईल. आणि आता कॅम्प्युटरच्या शिड्या ह्या अनेक लोक तयार करतात, म्हणजे जे ज्याच्या बुद्धीने भरेल त्याच बुद्धीने ते बाहेर निघेल. तुम्ही मोहम्मद रफीचं गाणं त्याच्यात टाकलं तर मोहम्मद रफीचं येईल आणि तुम्हाला लता मंगेशकरचं हवं असलं तर त्याच्यात ते वाजणार नाही. म्हणून आपल्याला आणि कॅम्प्युटरला स्वतः लग्नाचा, आरोग्याचा, शिक्षणाचा, इतरत्र मानवी मनाचा कुठेही अनुभव नाही. ते यंत्राचा डबा आहे तो, बाकी काही नाही. म्हणून अनुभव हा आपल्या स्वतःला आहे, ज्योतिषाला अनुभव आहे. जे जाणकार ज्योतिष आहे त्यांना अधिकाधिक अनुभव असतो. म्हणूनच माझे एक लाखाच्या वर लेख प्रसिद्ध झालेले आहे. कोणाला पाहायचं असेल तर माझ्या कार्यालयात येऊन आपण बघू शकतात. वर्तमान स्थितीत मी लेख चिटकवणं वहीमध्ये बंद केलेलं आहे, कारण शहात्तर वय झालेलं आहे, पत्नीचं निधन झालेलं आहे, त्यामुळे कार्य ला कोणी मदतनीस नाही. म्हणून जे आता प्रसिद्ध होते वर्तमान स्थितीत मन तंत्रमंत्रामध्ये माझं लेखन दिवाळी अंकात आलेलं आहे, ज्योतिष ज्ञानमध्ये आलेलं आहे, दिशावर व्यापारमध्ये आलेलं आहे, देशदेशच्या दिवाळी अंकामध्ये आलं आहे. अशा विविध दिवाळी अंकामध्ये माझं लेखन आलेलं आहे आणि हे सातत्याने माझं लेखन येत असते. असो, ज्यांना विवाहाचं काही मला माझ्याकडनं मार्गदर्शन हवं असेल तर ते व्हॉट्सॲपद्वारे, मोबाईलद्वारे आप आपण घेऊ शकतात. मी ती सेवा चालू केलेली आहे. प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आदल्या रात्री फोन करा आणि निघतेवेळी पण फोन करा. निघते काही लोक आदल्या रात्री फोन करताना काही त्यांच्या अडचणीमुळे ते दुसऱ्या दिवशी येत नाही, मी अडकून पडतो, दुसऱ्याची सेवा करता येत नाही. तर ज्यांच्या निघतेवेळी फोन येईल त्यांच्याचसाठी मी हजर राहील हे लक्षात घ्या. माझी अडचण आहे ती ही आहे आणि मी एकटा आहे, त्यामुळे मला धावपळ जास्त करावी लागते. याचा पण विचार सर्वांनी करायला हवा. यंत्रसिद्धी मागवायची असेल त्यांनी जरूर मागवावी. आम्ही ती लवकरात लवकर मागवण्याचा प्रयत्न करतो. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. माझे ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.